नमस्कार, मी प्राची शिरकर. प्रहार बुलेटीन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. पश्चिम बंगालमधील महिला डॉक्टरच्या बलात्कार आणि हत्या प्रकरणाच्या विरोधात 42 दिवसांपासून आंदोलनरत असलेल्या डॉक्टरांनी तुर्तास संप मागे घेतलाय. परंतु 7 दिवसात मागण्या पूर्ण न झाल्यास पुन्हा एकदा काम बंद केले जाईल असा इशारा दिलाय. पश्चिम बंगालमध्ये कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेज हॉस्पिटलमधील प्रशिक्षणार्थी डॉक्टरच्या बलात्कार आणि हत्येप्रकरणी ज्युनियर डॉक्टरांनी शनिवारी आपला निषेध संपवला आणि कामावर परतले. तब्बल 42 दिवसांच्या आंदोलनानंतर डॉक्टरांनी कामावर परतण्याचा निर्णय घेतलाय. ज्युनियर डॉक्टरांनी फक्त इमर्जन्सी ड्युटीसाठी परतण्याचे मान्य केलंय, तर OPD अजूनही बंद राहणार आहे. आंध्र प्रदेशातील तिरुपती मंदिरातील लाडू प्रसादात जनावरांच्या चरबीचं प्रकरण अजूनही शांत झालेलं नाहीये. या प्रकाराने हिंदू धर्मीयांच्या मनात संतापाची भावना आहे. या प्रकरणामुळे राजकारणही चांगलंच तापलंय. या घडामोडीतच आता कर्नाटकच्या काँग्रेस सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय. कर्नाटकच्या सिद्धरामय्या सरकारने एक आदेश दिलाय. राज्यातील मंदिर प्रबंधन समितीच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व 34,000 मंदिरात फक्त नंदिनी ब्रँडच्याच तुपाचा वापर करणे बंधनकारक करण्यात आलंय. धार्मिक कामासाठी फक्त नंदिनी ब्रँडच्याच तुपाचा वापर करावा अशा सूचना देण्यात आल्या आहेत. ST महामंडळाने भाडेतत्वावर घ्यावयाच्या 1310 साध्या ST गाड्यांच्या निविदा प्रक्रियेत हजारो कोटींचा घोटाळा केला असून परराज्यातील मोठ्या कंपन्यांचा फायदा होण्यासाठी जाचक अटी घालण्याचे षडयंत्र रचले आहे. यामुळे मराठी तसेच महाराष्ट्रातील लहान किंवा मध्यम कंपन्या निविदा प्रक्रियेत सहभागी होऊ नयेत यासाठी कट रचण्यात आल्याचा आरोप केला जात आहे. या निविदेची किंमत सुमारे 7 कोटी एवढी आहे, परंतु यात जाचक अटी ठेवल्या तर हीच किंमत 9,000 कोटींवर जाईल आणि राज्य सरकारला 2,000 कोटींचं नुकसान होऊ शकतं असं कंपनीचे मालक हर्ष कोटक यांनी सविस्तर सगळे मुद्दे मांडले. गेल्या आठवड्यापासून पुणे मुंबईतील वातावरणात अचानक बदल झालाय. त्यामुळे ऐन सप्टेंबर महिन्यातच ऑक्टोबर हीटचा अनुभव पुणे मुंबईकरांना येत आहे. गेल्या 2-3 दिवसांपासून किमान व कमाल तापमानात 2 अंश सेल्सिअसने वाढ झाली आहे. त्यामुळे दुपारी प्रचंड उकाडा जाणवत आहे. त्यामुळे पुणे मुंबईत अधूनमधून होत असलेला पाऊस व ऊन यामुळे हिवताप, डेंग्यू व लेप्टोच्या रुग्णाबरोबरच चिकनगुनियाच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे. मुंबई पुणेसह दिल्ली, पाटणा आणि देशातील अनेक राज्यांमध्ये विषाणूजन्य ताप, डेंग्यू, मलेरिया आणि चिकनगुनियाची प्रकरणे समोर येत आहेत. यावेळी डासांमुळे होणाऱ्या आजाराने गेल्या अनेक वर्षाचे रेकॉर्ड मोडीत काढल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. डेंग्यू, मलेरिया आणि चिकनगुनिया या तापामध्ये अशक्तपणा आणि थकवा जाणवू शकतो. म्हणून औषधासोबत पाणी प्यावे, लिक्विड डाएट घ्या आणि शक्यतो आराम करण्याचा प्रयत्न करा आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानेच योग्य उपचार करावे असे आवाहन करण्यात आलं आहे.
पुणे शहरात नव्याने विमानतळ उभारण्यात येत आहे. मी मुरलीधर अण्णाचं विशेष कौतुक करतो. त्यांनी या विमानतळाबाबत चांगली संकल्पना मांडली. या विमानतळाला जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं नाव द्यावं अशी संकल्पना होती. मी ही तयारी केली. आता पुढील टप्प्यात नामकरणाचा हा प्रस्ताव राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मांडू. येथून प्रस्ताव मंजूर करून केंद्र सरकारकडे पाठवू. तेथे प्रस्ताव मंजूर करून घेण्याची जबाबदारी मुरलीधर मोहोळ आणि गडकरी साहेबांनी घ्यावी, असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.